जय शिवराय. आज खूप चांगला दिवस आहे, मंगळवारचा दिवस. विशेष म्हणजे आज अंगारकी चतुर्थी आहे आणि विघ्नहरच्या प्रांगणामध्ये आज सकाळची महाआरती झाली. त्या ठिकाणी मी अभिषेक केला आणि अभिषेक केल्यानंतर मी आज जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेसमोर एक छोटीशी पत्रकार परिषद घेत आहे. पत्रकार परिषदेचं कारण की गेले दोन हजार सात पासून या तालुक्याचे तालुक्याच्या मध्यभागी उभं राहून मी काम करतो आहे आणि हे काम करत असताना खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं मला सर्व लोकांचं प्रेम मिळालं, आपुलकी मिळाली, जिव्हाळा मिळाला. आणि खरं तर ही एकमेव जागा अशी आहे शिवजन्मभूमी की या भूमीची सेवा करण्यासाठी मला संधी मिळाली आणि ही संधी सर्वसामान्य जनतेने सहृदय घेतली आणि मला खूप त्या ठिकाणी आनंद मिळाला. आज लोकसभेचा निकाल लागला आणि निकालानंतर आपण पाहिलं की महाराष्ट्र आता विधानसभेच्या दिशेने निघलेला आहे. एका बाजूला महायुती आणि एका बाजूला महाविकास आघाडी आणि या दोघांच्या असलेल्या पक्षाच्या निर्णयामध्ये माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस पुन्हा एकदा जनतेच्या विश्वासावर पात्र ठरण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या या बैठकीला ज्यांनी मला पूर्वीपासून साथ दिली ते सन्माननीय बालूराजी गाडवे असेल, सतीशभाई कसबे असेल, आदरणीय विश्वासराव आमले पाटील असेल, सन्माननीय अविनाशजी कर्डिले असेल, आदरणीय संतोषजी घोटणे, सन्माननीय आमचे येडगावचे सरपंच हर्षलजी गावडे. आणि खरं तर हे फक्त आम्ही चेहरे आहेत, याच्याबरोबर अनेक असंख्य असलेले आमचे माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोक ज्यांनी खरं तर मला गेले सतरा अठरा वर्षामध्ये प्रेम दिलं आणि माझ्या विजयामध्ये मला सातत्याने माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं. मला माफ करा का मी आज सर्वांचे नावं घेऊ शकत नाही, परंतु आज विघ्नहरच्या चरणी जे मनोगत आहे, जे पॅम्पलेट आहे, ते छोटंसं आपण त्या ठिकाणी त्यांच्या चरणी ठेवलं आणि सुरुवात केली. आज पिंपळवंडी जे जिल्हा परिषदचं गाव आहे, पिंपळवंडी आळा जिल्हा परिषद गट, तिथून विघ्नहरनंतर मळगंगा माता, तिथून आशीर्वाद घेऊन सगळ्यांच्या साध्या पद्धतीने गाठीभेटी चालू करणार आहोत. आणि या पंचायत समितीच्या गणामध्ये प्रत्येकाजवळ आम्ही वाडी वस्तीवर पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
मी महत्वाकांक्षा आणि इच्छा जी प्रकट केली ती सर्वसामान्यांच्या दृष्टीने माझ्या वैयक्तिक असलेल्या स्वतःसाठी मी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा ना तालुक्यातून केली नाही माझ्या आयुष्यामध्ये मी केली. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, जुन्नर तालुका हा विकासामध्ये सर्वतोपरी महाराष्ट्राच्या मुकुटावर प्रथम असला पाहिजे, तो मुकुटमणी असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काय दिले आपल्या सर्वांना आणि त्या तालुक्याची परतफेड करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे मी ही छोटीशी पत्रकार परिषद याच्यासाठीच घेतली की हे सर्वांना कळावं आपल्या सर्वांच्या माध्यमातून. आणि कुठलाही गाजावाजा नाही, कुठलाही डीजे लावले लावला जाणार नाही, किंबहुना कुठल्याही फटाक्याची आतिषबाजी होणार नाही, किंबहुना वाजंत्री लावली जाणार नाही. सर्वसामान्य माणसाचा कौल आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मला तालुक्यामध्ये फिरण्याचं बळ विघ्नहर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते घेऊनच मी आपल्यासमोर येतोय. याच्यासाठी ही आजची छोटीशी पत्रकार परिषद बोलवली. मी तमाम माझ्या पत्रकार बंधूंचं विशेषत्वाने त्याच्यामध्ये सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, किंबहुना मला त्या तालुक्यातील जी साडेपाच लाख लोक जनता जी आज या ठिकाणी तालुक्यामध्ये या तालुक्याला पुढे जाण्यासाठी प्रयत्नशील म्हणून त्या ठिकाणी आहेत, त्या सर्व असलेल्या लोकांना मला कळकळीचं आव्हान करायचं आहे. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खरं तर चर्चेतून या सगळ्या गोष्टी आपण सर्वांसमोर आणल्या पाहिजे की आपल्याला हा तालुका केवळ विकास आणि विकासासाठीच आपल्याला या तालुक्याचे सूत्र योग्य व्यक्तीच्या हातामध्ये दिली पाहिजे, जेणेकरून या तालुक्याला खूप साऱ्या स्पर्धा आहेत, मोठमोठे तालुके आपल्या स्पर्धेमध्ये, आणि म्हणून नुसतं राजकारणासाठी राजकारण न होता आपण सर्वांनी या तालुक्याच्या प्रती मी माझी सद्भावना किंवा या तालुक्याप्रती माझा मताचा त्याग हा योग्य माणसाच्या पदरामध्ये टाकेल, सत्पात्री अशा पद्धतीचं हे दान जाईल मतांचं, अशा पद्धतीची भावना मी कळकळीने व्यक्त करतो. तर निवडणुका म्हटलं का आमिष येतात, निवडणुका म्हटलं का मग जवळचं लांबचं येतं, विभागाचं येतं, या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळा जाग्या होतात. पण माझ्या शेतकरी बंधू भगिनीचे जे अर्थ हक आहे त्याच्यासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी मी निश्चितपणे कार्यरत होतो आहे आणि राहील. संधी मिळावी आणि ती संधी मिळाल्यानंतर ती सर्वतोपरी आपल्या निस्वार्थपणे मी आपल्या सर्वांच्या सेवेला सेवे सेवेच्या निमित्ताने आपल्यासाठी समर्पित करेल. ट्वेंटी फोर बाय सेवन अशा पद्धतीची कामाची माझी पद्धत आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि इथून पुढे मी आपल्याला आश्वासक शब्द देतो, नवे नवे तर वचन देतो की दिलेल्या मतांचा आदर करून आणि आपण दिलेल्या विजयांचा सन्मान ठेवून मी विनम्रपणे आपल्या सेवेसाठी माझं तन मन धन आणि माझं आयुष्य अर्पण करेल, एवढंच सांगतो. जय शिवराय.